गुढी उभारण्याची सोपी पद्धत आणि ती कशी पूजा करावी, गुढीपाडवी उभारताना काय कशी उभारावी याबद्दलची अधिक माहिती जाणून घेण्यासाठी आणि सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ नक्कीच बघा आणि अशाच महत्त्वपूर्ण माहितींसाठी चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे नवीन माहिती सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल. गुढीपाडव्याच्या दिवशी ब्रह्ममुहूर्ताला उठून स्वच्छ स्नान करावे. त्यानंतर संपूर्ण घर स्वच्छ करावे. सभोवतालचा परिसर स्वच्छ करावा. त्यानंतर घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर आंब्याच्या पानाचे तोरण लावावे. दरवाजासमोर रांगोळी काढावी. त्यानंतर गुढी उभारावी. गुढी उभारताना काठीला रेशमी वस्त्र, कडुलिंबाची डहाळी, साखरीची गाठ, फुलांची माळ व तांब्याचा तांब्या लावून गुढी उभारावी. या दिवशी संपूर्ण कुटुंबाने ब्रह्माजींची पूजा करावी. देवी मातेची पूजा करावी. श्रीहरी नारायणाची पूजा करावी. गुढी ही नेहमी घराच्या प्रवेशद्वारासमोर, अंगणात, म गच्चीवर गच्चीवर उभारावी. त्याचबरोबर ती डाव्या बाजूनी असावी, कारण शुभ कार्य करण्यासाठी डावी बाजू ही शुभ मानली जाते. गुढीपाडव्याच्या सणाला निश्चितच धार्मिक महत्त्व आहे. याशिवाय हा सण जीवनातील शु शुभ समृद्धीचा प्रतीक मानला जातो. गुढीपाडव्याच्या दिवशी घरोघरी गुढी उभारली जाते. गुढीपाडव्यापासून चैत्र नवरात्रीला सुरुवात होते. ब्रह्मदेवाने गुढीपाडव्याला च्या दिवशीच विश्वाची निर्मिती केली होती असे मानले जाते. अनेक कथेमध्ये असे सांगितले जाते. यामुळेच ह्या दिवशी ब्रह्मदेवाच्या पूजेला विशेष महत्त्व आहे. पौराणिक कथेनुसार ब्रह्मदेवाने याच दिवशी सृष्टीची निर्मिती केली असा समज आहे. यामुळे हा सण मराठी महिन्यातील नवीन वर्षाची सुरुवात म्हणून देखील मानला जातो. याचबरोबर प्रभू श्रीरामाने रावणाचा वध करून ते अयोध्यात परतले होते, तेव्हा त्यांच्या स्वागतार्थ अयोध्यामध्ये गुढी उभारली गेली होती अशी देखील समजूत आहे. रामायणामध्ये असे देखील सांगितलं गेलं आहे. गुढीपाडव्याच्या दिवशी गुढीपाडव्याच्या दिवशी काय करावं आणि काय टाळावं हे देखील आज आपण जाणून घेणार आहोत. गुढीपाडव्याच्या दिवशी नवीन वस्त्र परिधान करावे. गुढीची पूजा करून कडुलिंबाच्या पानाचं सेवन करावं. ह्यामुळे आरोग्य उत्तम राहते. शिवाय नवीन गोष्टींची सुरुवात याच दिवशी होते. हा दिवस एक शुभ दिवस म्हणून मानला जातो. या दिवशी नकारात्मक विचार, भांडण तंडण, घरात अस्वच्छता हे टाळावे. ग गुढी न उभारणं हे सुद्धा टाळावे. गुढी म्हणजे हे विजय, समृद्धी व आनंदाचं प्रतीक आहे, म्हणून ह्या दिवशी गुढी नक्कीच उभारावी. आशा आहे ही अशीच मह महत्त्वपूर्ण माहिती तुम्हाला उपयुक्त ठरेल. अशा प्रकारचे सणवार, व्रतवैकल्य, उपवास, तापास, पूजा विधी, ज्योतिषशास्त्र, वास्तुशास्त्राबद्दलची माहिती जाणून घेण्यासाठी मला कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच महत्त्वपूर्ण माहितीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.